घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस. कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीत प्रभाग सतरामध्ये भाजपा राष्ट्रवादी काँग्रेस युतीचे उमेदवार अबिद नाईक यांचा विजय निश्चित आहे. मतदार अबिद नाईक यांच्या पाठीशी आहेत, असे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संजना सावंत म्हणाल्या. प्रभाग सतरामध्ये माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संजना सावंत यांनी अबिद नाईक यांच्या प्रचारात डोअर टू डोअर जात मतदारांच्या भेटी घेत त्यांना अबिद नाईक आणि समीर नलावडे यांना मतदान करण्यासाठी आवाहन केले. वॉर्ड नंबर सतरा या वॉर्डमध्ये गत निवडणुकीमध्ये आपले पती संदेश सावंत यांनी किमया केली होती, पूर्णतः गेम फिरवला होता. तेच गेम चेंजर अबिद नाईक यांच्या प्रचारामध्ये सहभागी झालेत आणि त्यानंतर आता तुम्हीसुद्धा आपल्या संदेश सावंत यांच्या खांद्याला खांदा लावून अगदी अबिद नाईक यांच्या प्रचारामध्ये सहभागी झाला आहे, काय सांगाल?
अं, आज आपण सर्वजण बघतोय की उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे, संपूर्ण कणकवलीमध्येच आहे. तर आज आपण सतरा नंबर वॉर्डमध्ये आम्ही आज फिरतोय आणि आम्ही प्रत्येक डोअर टू डोअर जाताना असं लक्षात आलं, जसं मागच्या वेळी अ, बाबू गायकवाड यांना आम्ही लीड दिलं, त्याचप्रमाणे ह्याही वेळी समीरजी नलावडे आणि अभिजी नाईक यांना लोकांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे आणि परत एकदा भरघोस मताने समीरजी नलावडे आणि अभिजी नाईक हे सतरा नंबर वॉर्डमध्ये निवडून येतीलच. त्याचप्रमाणे अ, कणकवलीमध्ये परत एकदा इतिहास होईल की समीरजी नलावडे नगराध्यक्ष म्हणून आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे बसतील.
आतली गोष्ट ही पण आहे म्हणावं लागेल की केवळ अबिद नाईक यांना विजयी करण्याचा हेतू नाही आहे, तर प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या काय महत्त्वाकांक्षा आहेत विधानसभा निवडणुकीच्या, त्यासुद्धा ह्या निवडणुकीमध्ये छाटून टाकायच्या, ह्या खरं म्हणजे उद्देशानं भाजपा पेटून उठलेली आहे असं म्हणावं लागेल. काय सांगाल?
शंभर टक्के. आज आपण जर बघत असाल तर सर्वजण एकत्र आलेले आहेत आणि आज जरी सर्व एकत्र आले असले तरीसुद्धा अ, सर्वांना नितेश राणे साहेब हे पुरून उरत आहेत. आत्तापर्यंतचा इतिहास आहे आणि या हा इतिहास आम्ही याही पुढे चालू ठेवू आणि आज जरी सर्व पक्षातले लोक एकत्र आले तरीसुद्धा आज विजय विजय हा आमचाच असेल आणि सन्माननीय अ, समीरजी नलावडे साहेब आणि सन्माननीय अभिजी नाईक हे भरघोस मताने निवडून येतील असा मला विश्वास वाटतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.